नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सिल्लोड तालुका मोढा बुद्रुक शिवारात गट नंबर तीनशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये शि शहाऐंशीवरून बोलत आहे. आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस, गुड फ्रायडेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि रमजानचा पवित्र महिना चालू आहे. अठरावा रमजान, अठरा रमजान, अठरावा रोजा चालू आहे. त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. रमजानचा एक पवित्र सण चालू आहे, त्याबद्दल आपण आलेलो आहे आज मोढा बुद्रुक शिवारात. जाधव परिवार हे राहणारे धानोरे धानोऱ्याचे आहे. पंच यांची शेती जी आहे ही मोढा बुद्रुक शिवारात गट नंबर तीनशे पंच्याऐंशी शहाऐंशीला लागून आहे. तर आपण जाणून घेवा, आपल्यासोबत शेतकरी आहे पंढरीनाथ कडुबा जाधव हे आपल्याकडं शेतकरी आ, आपण त्यांच्या बांधावर लोकफनची टीम पोहोचलेली आहे. त्यांच्याकडे जाणून घेऊया आपण आज की अद्रकीमध्ये काय लागवड झाली, किती खर्च आला आणि उत्पन्न किती निघणार आहे. आज शेतकरी हवाल दिला आहे. आज म्हणजे ह्या वर्षी पाऊस आवश्यकतेनुसार तसा पाऊस झालेला नाही आहे. ह्यावर्षी खूप कमी प्रमाणात पाऊस मराठवाड्यात झालेला आहे. आपण औरंगाबाद जिल्ह्यातून बोलतो आहे. खूप कमी पाऊस असल्यामुळे शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकऱ्याला जे लाभ आहे सरकारकडनं मिळणारं, महसूल विभागाकडं मिळणार, ते पण अद्याप काही मिळालेलं नाही आणि मिळणार असं घोषणा केलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी घोषणा केलेली आहे, शेतकऱ्याला खरीप हंगामाचं लाभ देणार आणि विमा पण देणार. तर आपण जाणून घेऊया. जाधव साहेब नमस्कार, दैनिक लोकफनमध्ये आपल्याला सर स्वागत आहे.
नमस्कार.
हां, तर आपल्याला खरीप हंगामाचं काही दुष्काळ काही म महाराष्ट्र शिंदे सरकारकडनं मिळालं का?
दुष्काळ खरीप आंबा हा मिळाला हेक्टरी सहा हजार रुपये, पण अजून खात्यात आले नाही.
अच्छा, आले नाही. आणि अजून पीक विमा तुम्ही भरला होता खरीपचा आणि रब्बीचा, त्याबद्दल पैसे मिळाले काही?
नाही, पीक विम्याचे पैसे मिळाले नाही.
अच्छा, कापसाचा काय भाव चालू आहे आणि कापसाला किती खर्च आला आणि काय लागवड केली, कशी लागवड केली?
कापसाला साडेसात हजार रुपये भाव चालू आहे. कापसाला भरपूर खर्च आला.
अच्छा, मक्का यावर्षी बरी राहिली थोडी,
मक्का बरी राहिली पण उत्पन्न घटलं.
उत्पन्न घटलं. शेतकरी हवाल दिले, शेतकरी अडचणीत आहे. आज यांनी अद्रकीची एक एकरची लागवड केली, ते एक एकर अद्रकीला आपल्याला किती बेना लागलं, किती खर्च आला आणि उत्पन्न निघायची काय आहे?
एक एकर अद्रकीला बियाणं लागलं दहा क्विंटल, खर्च आला एक लाख रुपये आणि उत्पन्न इंगाची अपेक्षा आहे नव्वद क्विंटल.
नव्वद क्विंटल. काय भाव चालू आहे अद्रकीचं?
नऊ हजार रुपये भाव चालू आहे.
सिल्लोड तालुक्याचे शेतकरी प्रसिद्ध आहे अद्रकी आणि मिरचीच्या बाबतीत. आपली ही अद्रक प्रदेशातून नाही, विद प्रदेशात तर चाललीच, पण विदेशात पण चालली.
श्रीलंका आहे, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे आणि चायनाला खूप चालली. तर याच्या पुढं आम्ही न- दरवर्षी तुम्ही अद्रक लावतात?
हा, दरवर्षी लावतो.
मिरचीचं काय नियोजन आहे? मिरची तुम्ही लावतात का?
मिरची लावतो, पण ह्यावर्षी मिरचीला पाणी कमी आहे.
हां, पा जमिनीमध्ये पाणी नसल्यामुळं शेतकरी अडचणीत आहे. रब्बीचा पीक तसं घे तसं घ्यायचं त्या त्यांनी तसं घेतलेलं नाही आहे. शेतकरी खूप अडचणीत आहे, परेशानीमध्ये आहे. माझं Dainik Lokfan News मार्फत सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व सरकारना मी एवढीच नम्र विनंती करील की सर सरकार हे सरकार जे आहे हिताचं, शेतकऱ्याचं हिताचं आहे आणि शेतकऱ्यांना लागूल तेवढी मदत करा. आणि रोजगार हमी योजनेच्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला? काय तुमच्या विहिरी मंजूर झाल्या का?
नाही, विहिरी मंजूर झाल्या नाही रोजगार हमीमध्ये.
मोठ्या मोड्यामध्ये आणि लहान्या मोड्यामध्ये कामं चालू आहे. रोजगार हमीची आम्हाला माहिती भेटली होती, पण तुमच्या जाधव परिवारामध्ये एक पण चालू झाली का?
नाही नाही, आमच्या जाधव परत नाही, एक पण नाही चालू झाली.
हां, त्याबद्दल सरकारने यांची दक्षता घ्यावी, शेतकऱ्यांना स सहकार्य करा करावा, हीच नम्र विनंती. आपला दिन शुभ जावं. Have a nice day. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.